नमस्कार, मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ओबीसी फाउंडेशन इंडिया. मी दोन हजार एकोणीसपासून ह्या railway gate Gangakhed railway gate सतरा नंबरची मी समस्या वारंवार मांडत आहे. आजची लाईव्ह परिस्थिती ही पहा.
राज्य रस्ता दोनशे एकोणीस तहसील कार्यालयासमोरचे रेल्वे गेट फाटक क्रमांक सतरा तासोना तास प्रवाशांना अटकत उभा राहावं लागत आहे. दिवसाच्या गाड्या कमीत कमी साठ गाड्या आहेत, जाणं तीस येणं तीस, आणि परत मालगाड्या, परत पटरीवरचे दुरुस्तीचे इंजन, अशामुळे पाच पाच मिनिटाला किंवा दहा पंधरा मिनिटामध्ये गेट लागतं आहे. त्या गेटमुळे प्रवासी ताटकळत उभा राहत आहेत, प्रवाशांची गैरसोय होत आहे. कोणी पॉयजन पेशंट आहे, कोणी साप चावलेला पेशंट आहे, कोणी महिला आहे डिलिव्हरी, असे अनेक पेशंटच्या समस्या ह्या रेल्वे गेटवर तासोना तास उभा राहावं लागतं आहे. वरील ह्या रोडवर, कोद्री रोडवर राज्य रस्ता दोनशे एकोणीसवर सर्व सरकारी कार्यालय आहेत. कोर्ट, तहसील, पंचायत समिती, सौर ऊर्जा, शुगर हायटेक कारखाना, सोयाबीन मिल, नामांकित शाळा, पंचायत समिती, I T I college, उप पोलीस अधिकारी, कलेक्टर कलेक्टर उपजिल्हा, सर्व कार्यालय आहेत वरीच. आणि सर्वांना ह्या सतरा नंबरच्या गेटवर कंटिन्यू प्रवास करावा लागत आहे. रेल्वे प्रशासनाला कमीत कमी दोन हजार एकोणीसपासून मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, या माध्यमातून मी वारंवार निवेदन देत आहे किंवा इथं तात्काळ उड्डाणपूल किंवा बोगदा होण्याची काळाची गरज आहे. मंजुरी झाली पण मंजुरी कुठं थांबली हेच कळना. हे उड्डाणपूल तात्काळ होण्याकरता सामान्य प्रवाशातून चर्चा आहे, लवकरात लवकर व्हावा. रेल्वे मिनिस्टरला मी ऑनलाईनच्या मार्फत आपल्या पेजवर मी फॉलो करीत आहे, महाराष्ट्र शासनाला फॉलो करीत आहे. तात्काळ हे रेल्वे गेट काळाची गरज आहे, कारण इथं शाळेचे विद्यार्थी आहेत, मन्नाथ मोठं टेम्पल मंदिर आहे इथं. ह्याच रोडवर आता सर्वां सोमवारच्या सर्व महिन्याच्या पूर्ण भाविक गंगाखेड या मन्नाथ टेम्पलला जातात, पण शासन व इथले राज्यकर्ते कोणीच दखल घेणार त्याच्यावर खाली बघ्याची भूमिका करलेत. मी दोन हजार एकोणीसपासून ह्या रेल्वे प्रश्नावर खूप गंभीरपणानं मी काम करायला आहे.
मंजुरी केली झाली आहे, पण हे तात्काळ काम चालू होण्याची गरज आहे. लवकरात लवकर काम करावा अशी सर्व रेल्वे प्रवासी व लाईन क्लब्स, वकील संघ, पत्रकार बंधू याच्यातून चर्चा आहे. तात्काळ काम करण्याची लवकरात लवकर काळाची गरज आहे. मी लक्ष्मण लपटेटे, महाराष्ट्र अध्यक्ष ओबीसीच्या वतीनं मी निवेदन आपल्या डी एम आर साहेब व या तुमच्या पेजवर फॉलो करीत आहे.